नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही माझं भजन शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती आहे. मी अशीच आपल्या देहाला आणि मनाला उद्देशून लिहिलेलं हे भजन आहे, तर ते शेवटपर्यंत ऐका. भजनाचं नाव आहे कशी येऊ तुझ्या वारीला. ज्ञान नाही ध्यान नाही मनही नाही थाऱ्याला, ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला. कडी नाही कोंडा नाही कसलं दार नाही घराला, कडी नाही कोंडा नाही कसलं दार नाही घराला, मती माझी कशी गुंतली रे झोपड्याच्या वाशाला, मती माझी कशी गुंतली रे झोपड्याच्या वाशाला. ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला. सोनं नाही चांदी नाही पैसाही नाही गाठीला, सोनं नाही चांदी नाही पैसाही नाही गाठीला, माया मोह सुटना वयाल माझ साठीला, माया मोह सुटेना वय आल माझ साठीला. ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला. साधू संत सांगून गेले लागा तुम्ही भक्तीला, साधू संत सांगून गेले लागा तुम्ही भक्तीला, खरं आहे सार सार कळना अल्पबुद्धीला, खरं आहे सार सार कळना अल्पबुद्धीला. ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, ज्ञान नाही ध्यान नाही मन नाही थाऱ्याला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला, बारे पांडुरंगा कशी येऊ तुझ्या वारीला. पंढरीनाथ भगवान की जय. सबस्क्राईबला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. पुन्हा पुन्हा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.